राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. कॉंग्रेसला पराभव पचवता आला नाही म्हणून टीका, मोदींचा पलटवार. स्मार्ट व्हिलेज योजना लागू करण्याचा विचार, पंकजा मुंडे. लहान वाहनांना लवकरच टोलमुक्ती, सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील. बिलोली तालुक्यातील हिंगणी गावात तीव्र पाणी टंचाई. येत्या 31 मे रोजी किनवट येथील सिद्धार्थनगर येथे जेतवन बुद्ध विहाराचे अनावरण व सम्यक बुद्धांच्या रूपाची प्रतिष्ठापना सोहळा. आता बातमीपत्र विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पीटीआयला दिलेल्या मुलाखतीत सोनिया आणि राहुल गांधीवर सडकवून टीका केली आहे. सूट बूट की सरकार या राहुल गांधीच्या टीकेला मोदींनी उत्तर दिलं आहे. काँग्रेसला आपला दारुण पराभव पचवता आलेला नाही आणि म्हणून ते अशी टीका करतायत, असं पलटवार नरेंद्र मोदी यांनी केलंय. तसंच पंतप्रधान कार्यालयात सत्ता केंद्रित झालीये या सोनिया गांधीचं टीकेचं सुद्धा त्यांनी खंडन केलं. पंतप्रधान आणि पंतप्रधान कार्यालय हे घटनेच्या आत येतं, ते घटनाबाह्य नाही, असं मोदी म्हणाले. युपीए सरकारमध्ये सत्ता घटनाबाह्य व्यक्तीकडे होती, असं म्हणत त्यांनी अप्रत्यक्षपणे सोनियांना टोला लगावलाय. राज्यातील गावांचा आधुनिक पद्धतीने विकास करण्यासाठी स्मार्ट व्हिलेज योजना तयार करण्याचा विचार राज्य सरकार करीत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांनीच आता स्मार्ट व्हिलेज योजनेसाठी आग्रह धरला आहे. गाव हा केंद्रबिंदू समजून ग्रामविकास मंत्रालयाकडून धोरणात्मक योजना राबविण्यासाठी ग्रामविकास मंत्री आग्रही आहेत. अलीकडेच कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या कामाचा आढावा घेताना ग्रामविकास मंत्र्यांनी स्मार्ट व्हिलेज योजना राज्यभर लागू करण्याचे संकेत दिले. राज्यात स्मार्ट सिटी योजना लागू करून शहराचा विकास होत असल्यास ही संकल्पना घेऊन गावांना देखील लागू करता येईल. त्यामुळे गावांचा विकास वेगाने होऊ शकतो. सोलार पॉवर, कचरा व्यवस्थापन, ग्राम पातळीवरील रोजगार निर्मिती अशा बाजूंनी योजना लागू केल्यास गावेही संपन्न आणि स्मार्ट होतील, अशी भूमिका ग्रामविकास मंत्र्यांनी मांडली आहे. दरम्यान याबाबत राज्य सरकारकडून कोणताही लेखी निर्णय अजून तरी जाहीर झालेला नाहीये.
निवडणुकीतील आश्वासनानुसार राज्यात किमान लहान वाहनांना तरी पथकरातून मुक्त करण्याचा शासन स्तरावर सकारात्मक प्रयत्न सुरू आहे. लहान वाहनांच्या पथकर मुक्तीमुळे होणारा तोटा भरून काढण्यासाठी जड वाहने आणि माल वाहतूक करणाऱ्या वाहनांवर 20% अतिरिक्त पथकर लावण्याचे प्रस्तावित आहे. त्या संदर्भातील नवे पथकर धोरण लवकरच अस्तित्वात येईल, असे सूतोवाच सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केले आहे. मार्च एप्रिलमध्ये पार पडलेल्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील 12 टोलनाके बंद करण्याचे आणि 53 टोलनाक्यांवर लहान वाहने, ST व स्कूल बसला पथकरातून पूर्णपणे सूट देण्याचा निर्णय केला आहे. 31 मेच्या मध्यरात्रीपासून म्हणजे 1 मे पासून त्याची अंमलबजावणी करण्यात येईल. आता राज्यात सर्वच टोलनाक्यावर लहान वाहनांना पथकरातून मुक्त करण्याबाबत विचार सुरू आहे. त्यासंबंधातील माहिती जमा करण्याचे काम सुरू आहे. लहान वाहनांना पूर्णपणे पथकरातून मुक्त करताना आर्थिक तोटा भरून काढण्यासाठी मोठ्या वाहनधारकांना व मालवाहतूक वाहनांवर 20% अधिकचा कर आकारण्याचे प्रस्तावित आहे. त्याचबरोबर नव्याने उभारल्या जाणाऱ्या टोल नाक्यावर लहान वाहनांना पथकर लावता येणार नाही अशी अट घातली जाणार आहे. नव्या पथकर धोरणात या सर्व बाबींचा विचार केला जाणार आहे, असे सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी राज्य शासनाच्या महाराष्ट्र अहेड या इंग्रजी मुखपत्राला दिलेल्या मुलाखतीत म्हटले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बिलोली तालुक्यातील मौजे हिंगणी गावात काही दिवसापासून तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. यामुळे ग्रामवासियात तीव्र नाराजी पसरली आहे. येथील बोरवेलच्या मोटारी नादुरुस्त झाल्या असून ग्रामपंचायत हिंगणीचे सरपंच, ग्रामसेवक पाणी पुरवठ्याच्या कामाकडे निव्वळ दुर्लक्ष करीत आहेत. ग्रामवासियांना घागरी घेऊन पाण्यासाठी वनवन फिरावे लागत आहे. मळ्यातील विहिरीचे अशुद्ध पाणी पिऊन आपली तहान भागवीत आहेत. तालुका गटविकास अधिकारी यांच्याकडे नागरिकांनी लेखी तक्रार दिली. पंचायत समितीने ग्रामपंचायत पाणी पुरवठा कालव्यासंदर्भात सूचना देऊन ही योजना ग्रामसेविका बोरचे मोटार दुरुस्ती काम उडवाउडवीचे उत्तरे देत आहेत. ग्रामसेविका बाईचे 15 दिवसापासून एकदा ग्रामपंचायतींना दर्शन होते, तेव्हा घाईघाईतच आगामी उन्हाळ्यात पाणी पुरवठा व्हावा म्हणून ग्रामस्वच्छता अंतर्गत नागरिकांनी प्रत्येकी 500 रुपये प्रमाणे घरपट्टी जमा केली आहे. ग्रामपंचायतीच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिकांना पिण्याचे पाणी मिळत नाही. पूर्ववत पाणी पुरवठा सुरळीत नाही केल्यास ग्रामस्थांनी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण करण्याच्या तयारीत आहेत, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. किनवट येथील सिद्धार्थनगर येथे जेतवन बुद्ध विहाराचा अनावरण व सम्यक सम्माबुद्धांच्या रूपाची प्रतिष्ठापना हा सोहळा येत्या रविवारी 31 मे रोजी सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार प्रदीप नाईक हे राहणार आहेत. अध्यक्षस्थानी रिपाईचे ज्येष्ठ नेते दादाराव कायापाक हे राहतील. प्रमुख उपस्थिती माजी आमदार भीमराव केराम यांची राहणार आहे. खासदार राजीव सातव हे विशेष निमंत्रित आहेत. रविवारी 31 मे रोजी सकाळी 10 वाजता डॉक्टर UB More यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल. बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना भदंत अश्वदीप यांच्या हस्ते होईल. याप्रसंगी ॲडव्होकेट के के साबळे हे मार्गदर्शन करतील. सायंकाळी 6 वाजता शहरातील प्रमुख मार्गाने पंथी ज्योत मिरवणूक काढण्यात येणार आहे. सकाळी 11 ते 4 या वेळेत भोजनदान करण्यात येईल. या सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन निखिल कांबळे, सम्राट सरपे, सुमेध कापसे, निखिल नगारे, गौतम पाटील, तथागत कावळे, शुभम भवरे यांनी केले आहे, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. राज्याचा 12वीचा निकाल 91.26%, मुलींनी मारली बाजी. भ्रष्टाचाराच्या प्रकरणावर 60 दिवसात कारवाई करा, पंतप्रधान कार्यालयाचे आदेश. महापालिकेच्या प्राथमिक शाळांमध्ये आठवीचे वर्ग सुरू होणार. देशभरात उष्माघाताचे 1340 च्या वर बळी. आजचे सुविचार. हातावरच्या रेषा बदलायच्या असतील तर मेहनतीवर विश्वास ठेवा, जर प्रयत्न तगडे असतील तर नशिबालाही वाकावे लागते, इतकेच लक्षात ठेवा. सुखासाठी कोणाकडे हात जोडू नका, वेळ वाया जाईल, त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ येईल. बालाजी गोमसे, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. कॉंग्रेसला पराभव पचवता आला नाही म्हणून टीका, मोदींचा पलटवार. स्मार्ट व्हिलेज योजना लागू करण्याचा विचार, पंकजा मुंडे. लहान वाहनांना लवकरच टोलमुक्ती, सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील. बिलोली तालुक्यातील हिंगणी गावात तीव्र पाणी टंचाई. येत्या 31 मे रोजी किनवट येथील सिद्धार्थनगर येथे जेतवन बुद्ध विहाराचे अनावरण व सम्यक बुद्धांच्या रूपाची प्रतिष्ठापना सोहळा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.